नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गौराईचे विसर्जन. आम्ही काल जिथून गौराई आणली होती आज तेथेच जाऊन आम्हाला गौराईचे विसर्जन करायचे आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच पुढे काय काय होते. चला आपण व्हिडिओला विलंब न करता सुरुवात करू.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव.
आरती करून झाल्यानंतर सर्वांनी आरती घेतली आणि त्यानंतर नैवेद्याला पाणी देखील सोडून घेतले. आणि त्यानंतर गौराई जाताना आमच्याकडे दरवर्षी गाऱ्हाणे घातले जाते, तर त्या गाऱ्हाण्यासाठी सर्वांनी तांदूळ वाटून घेतले.
गजानन गणपती महाराजा. तर आज आमच्या गौरीचं आज तीन दिवस आपला कालावधीप्रमाणे तिची पूजा केलेली आहे. आज तिचं आपलं विसर्जन होत आहात. तर तिने आपण सगळ्यांवर चांगली माया ठेवून सगळ्यांच्या.
गाऱ्हाणे संपल्यानंतर आम्ही जे वाटून घेतलेले तांदूळ होते ते गौराई मातेच्या चरणी आणि गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण केले जातात. तर ते प्रत्येकाने जाऊन अर्पण करून आले. तर विसर्जनाच्या वेळी जी सजवलेली गौराईची मूर्ती असते तिला आणि जी परडीमधली देवी असते तिला, दोघींना देखील आमच्याकडे विहिरीवरती घेऊन जावे लागते आणि तिथे विसर्जन करायचे असते. तर आता आम्ही गौराईला विहिरीवरती घेऊन चाललो आहे आणि तिथे पण पुढे काही प्रथा असतात, तुम्हाला व्हिडिओद्वारे कळेलच की काय काय केले जाते. आम्ही इथे पोचायच्या आधी आमच्या इथल्या ज्या चार गौराई असतात त्या ऑलरेडी इथे आल्या होत्या आणि त्यांच्या फॅमिलीज देखील इथे पोचल्या होत्या. सर्वजण आमचीच फक्त वाट पाहत होते आणि आम्ही पोचल्यानंतर तेथे लगेचच गौरी विसर्जनाच्या सर्व विधी करायला सुरुवात केली. आम्ही पोचल्यानंतर फक्त दोन मिनटं इथे आम्ही शांत राहिलो आणि लगेच हा पाऊस आला. त्यामुळे सर्वांना थांबणं हा एकच पर्याय होता. त्यामुळे सर्वजण पूजेचे थांबले होतो. अगदी काहीच वेळाने पाऊस थांबला आणि आमच्या इथल्या सर्व स्त्रियांनी देवीची पूजा करून घेतली. गौराईचे विसर्जन करताना तिला वोसे दिले जातात, तिला वेण्या अर्पण केल्या जातात, फुले अर्पण केली जातात आणि जो प्रसाद होता नाही का, शेकल्याची भाजी आणि भाकरी, तर तो देवीला इथे अर्पण केला जातो.
तुळशीचं पान आहे बघ, तुळशीचं पान आहे बघ.
आणि गौरी मातेची विहिरीची क्षमा मागा. चूक भूल झाली असेल तर क्षमा कर. पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा सुख समृद्धी आरोग्याने तुम्ही सतमुखाने आमच्याकडनं सेवा करून घे. महादेव गौरी माते, सलावातप्रमाणे दरवर्षी प्रमाणे आज तुझी मनासारखी यथोचित यथाबुद्धी बुद्धी यथामतीप्रमाणे सेवा केलेली असा. चुकलो म्हटलं तर माफ कर. काही क्लेश असतात, कोणाच्या वेळी अडीअडचणी असतात, शारीरिक व्याधी व्याधी असतात किंवा सातत्य सगळ्यांका त्याच्यातून सुखरूप सुटका कर. त्यांका धनधान्य, आरोग्य, आयुष्य, ऐश्वर सगळ्या दे. ज्यांचे ज्यांचे अपुरे इच्छा असतात ते सगळे पुरे कर. मुलांका अभ्यासात चांगला यश दे. नोकरीवाल्यांका व्यवस्थित त्यांच्या ठिकाणी सेटल कर. कोणाची काही मनोकामना सगळी पुरी कर आणि दरवर्षी उत्साहात आनंदात सेवा करून घे. होय महाराजा.
पूजा संपन्न झाल्यानंतर आमच्याकडे हा प्रसाद वाटपाचा कार्यक्रम असतो. त्यामध्ये ज्या भाकऱ्या आणि भाजी असते तर त्या सर्वांमध्ये वाटायच्या असतात. प्रत्येकाला एक एक घास द्यायचा असतो.
इकडे इकडे गावकऱ्यांचं आलेच नाही. नथली काढून ठेव ना, पडणार ती.
गौराईचे सर्व अलंकार काढून आमची जी गौराईची मूर्ती असते तिला परत घरी न्यायची असते माघारी. तर ते सर्व अलंकार आम्ही काढून ठेवले आणि गौराईला घेऊन आता घरी चाललो आहे.
हो दागिने तू तुम्ही पहिले जावा मग पुढे.
तर मंडळी, अशा रीतीने आमच्या तळकोकणामध्ये गौराईचे विसर्जन केले जाते. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.